नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, नवरात्रीच्या नऊ दिवसात चुकूनही आपण कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत, त्याचबरोबर कोणत्या गोष्टींचे पालन करावे व कोणत्या गोष्टी टाळाव्यात याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहितीही जाणून घेणार आहोत. तर नवरात्रीच्या या नऊ दिवसात काही नियमांचं व संयमाचं पालन करणे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. नवरात्रीत जो कोणी माता दुर्गा देवीची मनोभावे पूजा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी ही कायम राहते. तर अशी कोणती कामे आहेत की जी आपण नवरात्रीमध्ये टाळायची आहेत? तर मंडळी, जर तुम्ही काही नियमांचं पालन केलं तर केलेल्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतं. याबाबतीत आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहितीही जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर मंडळी, नवरात्रीचा सण हा स्वच्छता व पावित्र्याचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये अनेक जणांच्या घरात घट बसलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि आपण दिवसभर देवीच्या काही ना काही सेवा करत असतो. जसं की दुर्गा सप्तशतीचे पाठ असतील, अखंड दिव्यामध्ये तेल घालायचं असेल किंवा नैवेद्य असेल, देवीला आपल्याला माळ चढवायची असेल, अशा काही ना काही सेवा आपण दिवसभर करत असतो. त्यामुळे नवरात्रीच्या या नऊ दिवसात आपण चुकूनही काळे कपडे परिधान करू नयेत, कारण नवरात्रीत काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य केलेला आहे. तरी या दिवसात आपण काळे वस्त्र चुकूनही परिधान करू नयेत. दुसरा नियम म्हणजे घटस्थापना केलेली असते. आपल्या घरामध्ये आपण अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो. साक्षात देवीचा सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये वास असतो. तर या दिवसात घरातील वातावरण मंगलमय ठेवायचं आहे. म्हणजे या दिवसात घरात भांडणं, तंटा, वाद, कटकटी, कोणालाही अपशब्द बोलणं आपण टाळावं. इतरांशी खोटं बोलणं किंवा वाद हे आपण टाळावेत आणि लहान मुलांवर रागावणंही या वेळेत आपण टाळावं, कारण या दिवसात चुकूनही आपण या सगळ्या गोष्टी करायच्या नाहीत. कारण इकडे आपण देवीची अगदी मनोभावे सेवा करत असतो आणि जर आपण असं वागलो तर आपण केलेल्या सेवेचं फळ आपल्याला कसं बरं मिळेल. त्यामुळे या नऊ दिवसामध्ये आपण अगदी सात्विकता आणि संयमाला अधिक प्राधान्य हे द्यावं. त्यासाठी आपण असं न वागता सदाचाराने आणि आपलं वर्तन हे चांगलं ठेवावं. तसेच देवीला स्वच्छतेबरोबरच शांतता ही तितकीच प्रिय आहे, त्यामुळे या नियमांचं पालन आपण आवर्जून करावं. पुढचा नियम सांगायचा झाला तर आपल्या दारात जर गाय, कुत्रा, मांजर यापैकी कोणताही प्राणी आला तर त्यांना थोडंसं का होईना आपण काही ना काही खायला द्यावं किंवा एखादी सवाष्ण कुमारिका आपल्या घरी आली तर त्यांना आपण काही ना काही खायला द्यावं किंवा हातावर थोडी साखर तरी ठेवावी, कारण या दिवसात देवी सर्वत्र वास करत असते. देवी कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरात येईल हे सांगता येत नाही, त्यामुळे कोणालाही रिकाम्या हाती आपण पाठवू नये. त्यांना काही ना काही हातावर अवश्य द्यावं. एखादी सवाष्ण जरी आली तरी तिला आपण हळदी कुंकू द्यावं, तिचा नमस्कार करावा, थोडी साखर तिच्या हातामध्ये ठेवावी. हा नियम आपण प्रकर्षाने पाळावा. पुढचा नियम म्हणजे आपल्या घरात घट बसलेले असतात, त्या दरम्यान आधी किंवा नंतर घरातील स्त्रीला जर मासिक धर्म आला तर घटस्थापना केल्यावर दोन तीन माळी झाल्यावर जर मासिक पाळी आली तर घरातील दुसऱ्या कोणालाही घटाची पूजा, घटाला पाणी देणं किंवा माळ बदलणं हे आपण दुसऱ्याच्या हातून करून घ्यावं. तुम्ही मात्र तिथं चुकूनही स्पर्श करू नये, कारण देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. जर घरात पुरुष असेल तर घटाची पूजा त्यांनी केली तरीही चालेल. घटस्थापना केल्यावर जर मासिक पाळी आली तर विटाळाचे ते पाच दिवस पूर्णपणे आपण काटेकोरपणे नियम हे पाळावेत. जर आपण इकडे तिकडे फिरत बसलो तर शिवता शिवत होते असं म्हणतात, म्हणून शक्यतोवर पाच दिवस हे नियम आपण अगदी प्रकर्षाने काटेकोरपणे पाळावेत. एरवी आपण नियम पाळले नाही तरी चालतात, पण नवरात्रीमध्ये हे नियम आपण आवर्जून आणि कटाक्षाने पाळावेत. घटस्थापना म्हणजे कुलस्वामिनीची सेवा म्हणून आपण काही नियम पाळणे तितकंच गरजेचं आहे. तसेच या दिवसात पुरुषांनी दाढी करू नये, नखे कापू नयेत. तसंच या दिवसामध्ये लिंबू खाणं तसेच कापणंही टाळावं. ही सर्व कामे नवरात्रीच्या आधीच आपण करून घ्यावी. पुढचा नियम सांगायचा झालं तर नवरात्रीमध्ये आपण घरामध्ये अखंड दिवा लावलेला असतो. या दिवसात घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. कोणाला जर अगदी इमर्जन्सी असेल किंवा अगदी अर्जंट काही कामानिमित्त जावं लागलं तर एक तरी सदस्य घरी असावा, कारण आपण अखंड ज्योत लावलेली असते, ती मालवू नये म्हणून विशेष काळजी आपण घेत असतो. आणि जर जॉबसाठी कि म्हणा किंवा काही तुमचं महत्त्वाचं काम असेल तर सकाळीच दिव्यामध्ये आवश्यक तेवढं तेल आपण टाकावं आणि वात पण थोडी मोठी करून मग आपण त्या कामासाठी जावं. संध्याकाळी घरी आल्यावर स्वच्छ हातपाय धुवून मगच आपण दिव्याला स्पर्श करावा किंवा त्यामध्ये तेल घालावं आणि काजळी वगैरे काढून मग आपण दिवा व्यवस्थित करून घ्यावा. पुढचा नियम सांगायचा झाला तर ज्यांनी नवरात्रीमध्ये उपवास केले असतील त्यांनी दिवसा झोपणं टाळावं. गादीवर न झोपता जमिनीवर झोपावं. जमिनीवर झोपता येत नसेल तर चटई घ्यावी, पण या दिवसात गादी, पलंग या गोष्टी टाळाव्यात. तसेच या नऊ दिवसात चामड्याच्या वस्तू आपण वापरू नयेत. मग ते चप्पल असो, बूट असेल किंवा पर्स, बेल्ट, कोणतीही वस्तू आपण वापरू नये. उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या वागण्यात क्षमा, उदारता, उत्साह आणावा. वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावं. उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे, सत्या त्याचे अनुसरण करावे, मनाला संयमात ठेवावे. पुढचा नियम सांगायचा झाला तर धूम्रपान, मद्यपान, मांसाहार पूर्णपणे अगदी प्रकर्षाने टाळावा. एखाद्याचा उपवास असो किंवा नसो, या गोष्टी प्रकर्षाने आपण नवरात्रीच्या दिवसामध्ये आवर्जून पाळायच्या आहेत. तसेच मांसाहार पूर्णपणे बंद ठेवावा. पुढचा नियम सांगायचा झाला तर महिलांचा अनादर करू नये. नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे. नवरात्रीत विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण हा स्त्री शक्तीचा उत्सव आहे. यात माता दुर्गेचे नऊ रूपांची पूजा आपण मनोभावे करत असतो. त्यामुळे हा सण आपल्या सभोवतालच्या महिलांचा आदर करणारा असावा. पण नऊ दिवसच नाही तर देवी आईचे आशीर्वाद लाभावे म्हणून महिलांचाही आपण नेहमी आदर करावा. पुढचा नियम म्हणजे उपवास करणाऱ्यांनी या दिवसात कांदा लसूण खावे काय? खरं तर काही पौराणिक धार्मिक ग्रंथांमध्ये कांदा लसूणचे सेवन करण्याला तामसी आहार म्हटलं गेलेलं आहे, पण सात्विक व पचनाला हलका असा आहार आपण शक्यतोवर या अवधीमध्ये घ्यावा. म्हणजे काही तामसी पदार्थ न खाता आपल्याला सेवा करायची आहे. त्यामुळे जेवढे आपल्याला नियम पाळता येतील तेवढे आपण काटेकोरपणे पाळावेत. तसेच धान्यांचा नैवेद्यही दाखवू नये असं सांगितलं जातं. तुम्ही फळांचा नैवेद्य दाखवू शकतात, खीर, मिठाई, पेढे अशा पदार्थांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. तसंच ब्रह्मचर्यही पाळले पाहिजे. त्याचबरोबर मासिक धर्म आला तर काटेकोरपणे नियम आपण पाळावेत, कारण नवरात्रीच्या पूजेत सेवेत सात्विकता व पावित्र्य राखले गेले पाहिजे, याची काळजी आपण पुरेपूर घ्यावी. तसेच नवरात्रीमध्ये आपण जो घट बसवतो तो नऊ दहा दिवस चुकूनही हलवायचा नाही. तसेच अखंड दिवासुद्धा आपण हलवायचा नाही. त्याचबरोबर देवीचे टाक, मूर्ती आपण विड्याच्या पानावर ठेवलेली असते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवांची स्वच्छ आंघोळ करून आपण पंचोपचारे पूजा केल्यानंतर विड्याच्या पानावर आपण देव ठेवत असतो. तर नंतर दसऱ्याच्या दिवशी त्यांना आपण आंघोळ घालायची आहे. मात्र मधले दिवस त्यांना चुकूनही आपण हलवायचं नाही, कारण देव हे नऊ दिवस घटी बसलेत असं म्हटलं जातं. व कळसावर ठेवलेलं नारळ दसऱ्याच्या दिवशी आपण फोडावा व प्रसाद सर्वांना वाटावा. तसेच घटात टाकलेल्या धान्याला आपण जे पाणी टाकतो तेही योग्य प्रमाणात घालावं. जास्त पाणी घातले तर त्याला बुरशी व वास येऊ शकतो, म्हणून काळजी ही आपण घ्यावी. जेवढे चांगले धान्य उगवेल तेवढे आपल्या घरात सुख समृद्धी भरभराट ही होत असते. तो एक प्रकारे मातेचा आशीर्वादच आपल्याला प्राप्त झालेला असतो. त्यामुळे या बाबतीत आपण थोडी विशेष काळजी घ्यावी.
पुढचा नियम सांगायचा झाला तर कन्यापूजनाला मोठ्या मुलींना न बोलावता एक ते सात किंवा एक ते नऊ वर्षाच्या लहान मुलींनाच आपण बोलवावं. ज्यांना मासिक धर्म चालू झालेला नसेल अशाच मुलींना आपण कन्यापूजनाला बसवावं आणि पूजन करावं. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे हे नियम आपण नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अगदी प्रकर्षाने पाळायचे आहेत. त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होईल आणि माता जगदंबेची कृपा आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहील आणि आपल्या घराची, आपल्या कुळाची उत्तरोत्तर प्रगतीही होईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.